ग्रामविकास व पंचायत राज विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अंतर्गत तालुकास्तरीय कार्यशाळेचे आयोजन वाडा शहरातील PJ high school सभागृहात मोठ्या उत्साहात पार पडले. या कार्यशाळेत तालुक्यातील विविध ग्रामपंचायतींचे सरपंच, सदस्य, ग्रामसेवक तसेच विभागीय अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ग्रामपंचायत क्षेत्रात उत्कृष्ट व आदर्श कार्य केल्याबद्दल मोज ग्रामपंचायतीने कोकण परिक्षेत्रातून प्रथम क्रमांक पटकावून मानाचा सन्मान मिळवला. प्रधानमंत्री आवास योजना घरकुल योजनेतही मोज ग्रामपंचायत कोकण विभागात अव्वल ठरली. यावेळी मोज ग्रामपंचायतीचे ग्रामविकास अधिकारी रमेश गांगुर्डे यांना पुरस्कार Palghar लोकसभेचे खासदार डॉक्टर हेमंत सवरा तसेच जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र शिंदे यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. तसेच माझी वसुंधरा अभियानात खानिवली ग्रामपंचायत व RR Patil Sundargaon 2023 ते 2024 या उपक्रमात हमरापूर ग्रामपंचायत तालुका स्तरावर प्रथम क्रमांकाने सन्मानित झाल्या. मोज ग्रामपंचायतीने मागील काही वर्षात नागरी सुविधा, स्वच्छता मोहिमा, रस्ते गटारी सुधारणा, घरकुल योजना, जल व्यवस्थापन, हरित उपक्रम तसेच सर्व कामकाज डिजिटल पद्धतीने राबवून उल्लेखनीय यश मिळवले आहे. शासनाच्या योजनांचा प्रभावी अंमल करून ग्रामस्थांना थेट लाभ मिळवून देण्यात पंचायत यशस्वी ठरली आहे. पुरस्कार स्वीकारताना श्री गांगुर्डे म्हणाले, हा सन्मान संपूर्ण ग्रामपंचायतीचा आणि ग्रामस्थांचा आहे. येत्या काळातही विकासाची गती कायम ठेवू, असे ते म्हणाले. या प्रसंगी गट विकास अधिकारी पंचायत समिती वाडाचे वैभव शिंदे, विस्तार अधिकारी पंचायत अहिरे तसेच वाडा पंचायत समितीचे अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या यशामुळे मोज ग्रामपंचायतीचे कार्य केवळ Palghar जिल्ह्यातच नव्हे तर संपूर्ण कोकण विभागासाठी आदर्श ठरत असून अन्य ग्रामपंचायतींना प्रेरणा देणारे ठरले आहे.